Raja raghuvanshi हत्या प्रकरणात दररोज नवे नवे धक्के समोर येत आहेत. लग्न झाल्यानंतर केवळ काहीच दिवसांत विश्वासाचं रूपांतर प्रतारणेत आणि प्रेमाचं रूपांतर पाशवी कटात झालं. सोनमने आपल्या नवऱ्याचा जीव घेण्यासाठी काय प्लॅनिंग केलं हे समजल्यावर पोलीसही हादरून गेलेत. हे प्लॅनिंग तिने कसं केलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. शिलाँगमध्ये हनीमूनच्या नावाखाली सोनमने प्रियकर राज कुशवाहा सोबत मिळून एका अमानुष कटाला मूर्त स्वरूप दिलं. तपासातून समोर आलंय की सोनमने तीन जणांना म्हणजेच आनंद, विशाल आणि आकाश या तिघांना चौदा लाखांची सुपारी देऊन राजाचा काटा काढायचा डाव आखला. एवढंच नाही तर काम झाल्यावर नोकरीची आमिषही दाखवण्यात आली. सोनम आणि तिचा प्रियकर राज यांनी या तिघांना आधी पैसे, मोबाईल आणि शिलाँगमधील ठिकाणं दाखवून पर्यटक असल्याचा देखावा केला. तेवीस मे रोजी सोनमने तिच्या नवऱ्याला पर्यटनाच्या बहाण्याने सोहरा भागातल्या एका धबधब्याजवळ नेलं. त्या ठिकाणी हत्या करण्याचा प्लान होता, पण तिघही मारेकरी दमले होते. तेव्हा संतप्त झालेल्या सोनमने वीस लाखांची ऑफर दिली. शिवाय राजाच्याच पाकिटातून पंधरा हजार रुपये काढून आता याला संपवलंच पाहिजे असा दबाव टाकला. विशालने कुऱ्हाडीने राजाच्या डोक्यावर पहिला घाव घातला. त्यानंतर आनंदने वार सुरू केले. सोनम आणि आकाश आजूबाजूला नजर ठेवून खात्री करत होते की आपल्याला कोणी पाहत नाहीये. राजाचा जीव संपवल्यावर त्याचा मृतदेह खोल दरीत फेकण्यात आला. सोनमने स्वतः मारेकऱ्यांना मदत केली. प्रेमाचं नाटक आता एक कोल्ड ब्लडेड मर्डर मिशन बनलं होतं. पोलीस तपासात असंही समोर आलंय की राजाच्या हत्येसाठी वापरलेली कुऱ्हाड गुवाहाटी येथून ऑनलाईन मागवण्यात आली होती. तिथल्या स्थानिकांनी लुटीसाठी हत्या केल्याचं दाखवू असा तिचा प्लान होता, पण ती कुऱ्हाड Meghalay येथील कुऱ्हाडींपेक्षा वेगळी असल्याने पोलिसांना सुराग मिळाला. स्थानिक गुन्हेगारांनी ही हत्या केली नसावी याची खात्री पोलिसांना इथूनच मिळाली. हत्येनंतर सोनम Meghalayहून इंदोरला आली आणि मग प्रियकर राजच्या मदतीने गाझीपूरला गेली. तिथे ती तब्बल पंधरा दिवस मानसिक ताणामुळे स्मृतिभ्रंश झालाय असा अभिनय करत होती. मदत केंद्रात गेल्यावर सोनम सतत मुझे कुछ याद नहीं म्हणत राहिली. तिच्या चेहऱ्यावर दुःख नव्हतं, फक्त थकवा होता आणि डोळ्यांमध्ये होते पोकळ कटकारस्थान. तपासात हेही समोर आलंय की सोनमने हनीमून दरम्यान सोशल मीडियावर एकही फोटो शेअर केला नाही. हाच पोलिसांच्या संशयाचा पहिला आधार ठरला. एवढंच नाही तर हत्येच्या दिवशीच तिने राजच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सात जन्मों का साथ है अशी पोस्ट केली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही पोस्ट म्हणजे तपास फसवण्यासाठी रचलेली योजना होती.
घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही मध्ये सोनम मारेकऱ्यांशी बोलताना दिसले. घटनास्थळी आढळलेली तिच्या रेनकोटवरील रक्तांचे शिंतोडे, आकाशचं जॅकेट आणि राजाचा मोबाईल हे सारे पुरावे तिच्या गुन्ह्यातील थेट सहभाग सिद्ध करत होते. विशालने पहिला घाव घातला होता हे उघड झालं होतं आणि हे शस्त्र गुवाहाटी रेल्वे स्थानकाजवळील दुकानातून घेतलं गेलं होतं. पोलिसांनी आठ जून रोजी ऑपरेशन हनीमून अंतर्गत छापेमारी केली आणि आकाश, विशाल, आनंदला ताब्यात घेतलं. शेवटी सोनमला गाझीपूरमध्ये आत्मसमर्पण करावं लागलं. एवढंच नाही तर सोनमने प्लॅन बी सुद्धा तयार केला होता. या सर्व कटकारस्थानानंतर हा प्लॅन जर सक्सेसफुल झाला नाही तर मी स्वतः सेल्फी काढण्याच्या बहाण्याने राजाला दरीत ढकलून देईल, हा तिचा प्लॅन बी होता. राजाच्या मृत्यूनंतर सोनम आणि तिच्या प्रियकराचं स्वतःचं आयुष्य सुरू व्हावं यासाठी हा सारा षडयंत्रकारक कट रचला गेला होता. पण पोलीस यंत्रणेने या गुन्ह्याला उघड करत सोनमने रचलेलं स्वप्न भयावह स्वप्नात बदललं. सात जून रोजी पोलिसांनी ऑपरेशन हनीमून अंतर्गत छापा टाकण्याची योजना आखली. आठ जून रोजी पंधरा वीस पोलिसांचे पथक मध्य प्रदेशात पोहोचले आणि वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून आकाश, विशाल आणि आनंदला अटक केली. त्यानंतर सोनमने गाझीपूरमध्ये आत्मसमर्पण केलं. या प्रकरणांमुळे लग्न व्यवस्थेवरचा विश्वास हळूहळू उडत चालला आहे. विश्वास, प्रेम, नातं या शब्दांची किंमत किती कमी झाली आहे हे या घटनेनं दाखवून दिलंय. एका पतीचं आयुष्य संपवून सोनमने आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण नियतीने आणि पोलिसांनी तिचा गेम उघड केला. हा फक्त एक गुन्हा नव्हता, ही होती एका तरुणाच्या आयुष्याची विश्वासघाताने केलेली हत्या. दरम्यान या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.